श्री स्वामी समर्थ. माझ्या प्राणप्रिय स्वामी भक्तांनो, स्वामी समर्थच आपल्याशी कसे सख्य करतील हे आपले आपणच ठरवावे. स्वामींशी सख्य कसे टिकवायचे याचे भक्तिरहस्य फक्त आपले आपल्यालाच कळायला हवे. एक लक्षात घ्या की आपल्या मुखातून झंकारून उठणारे स्वामी नाम आपणच प्रतिध्वनी होऊन ऐकू लागतो तेव्हा सख्य जुळून आले आहे हे आपल्या लक्षात येते. आपण स्वामी समर्थांवर अनन्य भावाने भक्ती पातळीवर जोडले गेलो की स्वामींचे सख्य आपोआप उमलून येते. इतके की स्वामी जरी ब्रह्मांडात वावरत असले तरी ते आपल्या भक्तीसाठी गरुडावर बसून वायुवेगाने आपल्यापाशी येतात. स्वामींचे आपल्या सर्वच भक्तांना एकच सांगणे आहे की ज्या उत्कटतेने तुम्ही माझी भक्ती करता, स्वतःला पूर्णपणे विसरून माझ्याशी एकरूप होता, त्यावर माझे सख्य अवलंबून असते. शेवटी प्रतिध्वनी हा मूळ ध्वनीचाच असतो, हे सूत्र कधीही विसरू नका. समर्थ म्हणतात, जैसे जयाचे भजन तैसाची देवही आपण, म्हणून हे अवघे जाण आपणापाशी. एक लक्षात घ्या की जसे आपले स्वामीस्मरण उत्कट पातळीवर रंगेल, त्यांच्यावर निस्सीम प्रेम जडेल, तसे स्वामी आपल्याला पावतील. ह्याचा सोपा अर्थ असा की स्वामींना आपलेसे करणे शेवटी आपल्याच भक्तीत साठलेले आहे. आपला संपूर्ण देह हा स्वामी भक्तीशी निगडीत झाला तर स्वामी आपल्या हृदयात प्रकट झाल्याशिवाय राहणार नाहीत. हे माझे अनुभवाचे बोल लक्षात ठेवा म्हणजे झाले. आपली स्वामीभक्ती मात्र दृढ आणि निश्चल हवी. वारा वाहेल तशी ती फिरता कामा नये. स्वामींबरोबरचे सख्य हे स्वार्थाशी निगडीत असता कामा नये. स्वामींचा मंत्र लक्षात ठेवून हे सख्य वाढवायचे शेवटी आपल्याच हातात असते. तू भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. ह्या शाश्वत आश्वासनाचा आपण अनुभव घेण्यासाठी आपली स्वामीभक्ती प्राणपणाने प्रथम अर्पण करावी लागते. प्रत्येक श्वास नामात ओवावा लागतो, तरच स्वामी मंत्राची प्रचिती येते. श्री स्वामी समर्थ.